उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. सर्वांचा प्रचार चालू आहे. जे प्रस्थापित आहेत त्यांना या ठिकाणी काही कर्मचारी सहकार्य करतात असा आमचा आरोप आहे. जवळजवळ 3 दिवस झालं आमच्या या ठिकाणी 8 स्क्रीनच्या गाड्या आणि 17 या ठिकाणी ज्या स्पीकर आणि अलाउन्सिंगच्या गाड्या बार्शीमध्ये आहेत, याला परवानगी काहीतरी कारण काढून या ठिकाणी दिली जात नाही. माननीय कलेक्टर साहेब असतील किंवा बाकी निवडणूक निर्णय अधिकारी ते आहेत, त्यांचं सहकार्य सगळ्याचं आहे, पण खाली कुठेतरी पाणी काय मुरतंय आणि त्या दृष्टिकोनातनं 3 दिवसापासून आमच्या स्क्रीनच्या गाड्या प्रचार चालू करायचा आहे, परंतु प्रचार करण्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे, आमच्यावर अन्याय केला जातो आहे. आणि जे विरोधक आहेत, जे प्रस्थापित आहेत, त्यांच्याकडे पैशाचा बाकीचं सगळंच आहे, त्यांच्या 10 गाड्याची परवानगी या ठिकाणी तपासणी केली पाहिजे. त्या ठिकाणी 50-50 गाड्या या ठिकाणी त्या ठिकाणी वापरल्या जातात. त्या ठिकाणी सगळ्या कायदा बाजूला ठेवून त्याचा वापर केला जातो आहे, परंतु आमचे अपक्ष काही सदस्य अपक्ष या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी उभा असताना आमचा प्रचार थांबवला जावा. हा उमेदवार त्यांना जड जाणार आहे. इथं गुलाल आमचा आहे. या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी 2 तारखेला प्रचंड अशी सभा या ठिकाणी होणार आहे, बार्शीलाही 2 तारखेला होणार आहे. आणि ह्या प्रचारापासून आम्हाला परावृत्त म्हणजे आमच्यावर बंधन यावं, आम्हाला लिमिटेशन यावं, कारण मीडियाशिवाय आमचा न्याय आम्ही कुणाला मागू शकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं जनतेपर्यंत पोहोचण्याचं साधन आहे, त्यापासून आमच्या हक्कापासून, उमेदवारी हक्कापासून या ठिकाणी काही कर्मचारी या मीडियावरच्या आतल्या सेलचे आहेत ते आम्हाला वंचित ठेवत आहेत. कारण त्यांचं तुम्ही परवानगी मागायला गेले या ठिकाणी कोण सांगतो आम्हाला लातूरची एनओसी आणा, 3 जिल्हे आहेत, सोलापूरची एनओसी उद्या. त्यानंतर म्हणतात ते जे आरटीओ आहेत, आरटीओ एकटाच होते, त्यांच्याकडे दुसरा कर्मचारी मदतीला नव्हता. बाकी कोण आता या ठिकाणी मोठी सभा होत आहे, त्या सभेला हे सगळे बंदोबस्तला अडकलेले आहेत. मग आम्ही काय केलं पाहिजे हे तुम्ही मीडियावाल्यांनी जनतेने सांगितलं पाहिजे. जेवढा तुम्ही आम्हाला प्रेशर कराल तेवढा ते काय उसळून येणार आहे जनता, आणि त्यामुळं तुमचा पराभव निश्चित या ठिकाणी केला जाणार आहे. तुम्ही किती परावर्त आम्हाला ठेवला सॉरी. आणि दुसरा आता एक व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला, ओमराजे निंबाळकर म्हणतात आमची मतं खाण्यासाठी आमचा पराभव व्हावा म्हणून जे कोण त्यांचे विरोधक असतील त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि इतर मला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 4 करोड रुपये दिले.
अहो ओमराजे, तुम्हाला तानाजी सावंत साहेबाकडून काय काय मदत, किती किती पैसा घेतला हे जनतेला ठाऊक आहे, आम्हाला ठाऊक आहे. तुम्हाला ती पैसे घ्यायची सवय आहे, आम्हाला ती सवय नाही आहे. आम्ही तुम्हाला 10 वेळेला विकत घेऊ हा भाऊसाहेब आंधळकर, एवढी ताकद आम्ही ठेवतो. तू आमचा नाद करू नको. तुझा विजय होऊच शकत नाही. तुझा पराजय भाऊसाहेब आंधळकर आणि आमचे आंबेडकर साहेब यांच्या आशीर्वादानं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. तुला पैसे घ्यायची सवय आहे, तुला कॉम्प्रोमाइज करायची सवय आहे. आम्ही या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. आणि अजूनही सांगतो, माझ्या सगळ्या इन्क्वायऱ्या होऊन बसलेल्या आहेत. राजे, तुला अजून कल्पना नाही का आम्ही अरे तुला बोलतो. वयानं तू लहान आहे आणि गेल्या वेळेला तुला निवडून देण्यामध्ये आमचा सुद्धा वाटा आहे. आणि ह्या वेळेला तुला जी हवा भरलेली आहे तुझ्या डोक्यामध्ये, तुला जो गर्व झालेला आहे, तुला जो अहंकार या ठिकाणी चाललेला आहे, हा चाललेला माज उतरवण्याची ताकद या ठिकाणी काय आमच्या आंधळकरामध्ये आहे, याची जाणीव तुला झालेली आहे. आणि म्हणूनच माझा अर्जबाज व्हावा म्हणून थैथयाट तुझ्या भावानी आणि वकील मंडळींनी केला, याची जाणीव सर्व जनतेला आहे. या ठिकाणी 4 कोटी काय ते प्रूव्ह करून दाखव, कुठं कुणाला दिले घेतले. हा तुझ्याकडे आता तेवढाच शब्द राहिलेला आहे, कुणी घेतलं आणि कुणी दिलं. आम्ही या ठिकाणी तुला विकत घ्यायची ताकद, आम्ही तुझं किंमत सांग, आम्ही विकत घेतो, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. तू आमचा नाद करू नको. 3 कोटी 4 कोटी तुला घ्यायची सवय आहे, सावंत साहेबाकडे असेल, कोणाचे पाय धरून असेल, आमच्या आमदाराकडे जाणं असेल, हे पैसा गोळायचं करायची सवय तुम्हाला आहे, आम्हाला नाही.
लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक गावे, आतापर्यंत किती गावामध्ये पोहोचला तुम्ही? तुमच्या प्रचाराला उशीर होतोय आता प्रसार माध्यमात.
आम्हाला प्रसार माध्यमच न्याय देतोय. मोठ्या मोठ्या औशापासून, निलांग्यापासून, जे उमरगा असेल, काल खंबसवाडी, बाकीची मंडळी असेल, जवळजवळ आमच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी 200च्या आसपास या ठिकाणी आम्ही आतापर्यंत, कारण माझी मुलं वेगळी फिरतायत, माझी पत्नी वेगळी फिरताय, वंचित आमच्या सगळ्या टीम या ठिकाणी वेगळ्या फिरतायत. आणि त्या दृष्टिकोनातनं मोठमोठ्या सभा, औसा असेल, निलंगा असेल, आमचा उमरगा असेल, या ठिकाणी आम्ही लावलेल्या आहेत. आता बाळासाहेबांची सभा या ठिकाणी 2 तारखेला होणार आहे. बार्शी आणि धाराशिव हे सोडून मी या ठिकाणी इतरत्र आमचं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि शेवटचा झटका या ठिकाणी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.